पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी, nanded जिल्ह्यामध्ये आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. mukhed तालुक्यामध्ये पहाटे ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि त्यामुळे अनेक गावांमध्ये हाहाकार माजलाय. नांदेडमध्ये चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची सध्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. आताची मोठी अपडेट आपण घेतोय. मराठवाड्यातल्या नांदेडमध्ये आता मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी शिरलं, अनेक गावांमध्ये पाणी शिरलं, गावांना पाण्याचा वेढा पडला. mukhed तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला होता आणि आताची मोठी अपडेट आपण बघतोय. चार ते पाच जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. हे चार ते पाच जण नेमके कुठले होते या संदर्भातली माहिती अद्यापही समोर आलेली नाही आहे. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देतील. कृष्णा, आपण काही दृश्य बघतो आहोत mukhed मधली, अगदी ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चार ते पाच जणांचा मृत्यू झालाय.
नाही, अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मुखेडमध्ये. आणि अंत्यविधी कशा पद्धतीने करावा लागतो या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक दोरी या ठिकाणी बांधली आहे आणि त्या ठिकाणाहून अंत्यविधींना लोकांना जावं लागतं आहे. आणि अत्यंत बिकट परिस्थिती नांदेडमध्ये पावसानं केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हाहाकार या ठिकाणी मुखेडमध्ये जास्त करून पावसाचा आपल्याला पाहायला मिळतोय. दोन ndrf ची पथकं त्या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहेत आणि मराठवाड्यात एकूण पाच लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालाय, त्यात नांदेडमधल्या तिघांचा समावेश आहे. आणि अंत्यविधीसाठी देखील कशा पद्धतीनं लोकांना नदी पार करावी लागते या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अत्यंत म्हणजे कठीण परिस्थिती हे या अंत्यविधीवर ओढावलेली आपल्याला पाहायला या ठिकाणी दृश्यातून मिळते आहे. यामिनी.
अगदी कृष्णा, धन्यवाद माहितीसाठी. नांदेडमधली ही दृश्य सध्या समोर येत आहेत, आपण बघतोय अत्यंत विदारक असं हे चित्र आहे. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस झालाय, अंत्यसंस्कार करणं सुद्धा कठीण झालेलं आहे. पूर आलेल्या या नदीमधून मोठ्या जोखमीनं या सगळ्यांचा प्रवास सुरू आहे आणि याच पुराच्या पाण्यामधून, या नदीच्या प्रवाहामधून आता अंत्ययात्रेला वाट काढावी लागतीये. त्यामुळे मोठी मोठा हाहाकार माजलेला या ठिकाणी दिसून येतोय. अक्षरशः आभाळ फाटल्याप्रमाणे या रात्रभरामधून झालेल्या पावसामुळे नांदेडच्या mukhed परिसरामधली अनेक जी गावं आहेत ती सध्या पुराच्या पाण्यानं वेढलेली दिसत आहेत. लेंडी नदीला इथे पूर आलेला आहे आणि सध्याची ही काही क्लेशकारक अशी ही दृश्य आहेत, कारण अंत्यसंस्कार करणं सुद्धा कठीण होऊन बसलंय. पूर आलेल्या नदीमधून अत्यंत जोखमीनं या गावकऱ्यांना हा प्रवास करावा लागतोय. पुराच्या पाण्यामधून हा जीवघेणा प्रवास सध्या त्यांचा सुरू आहे.
एकमेकांचे हात धरून आणि दोरीची मदत घेऊन दोरीच्या सहाय्यानं अक्षरशः कसरत करत त्यांनी ही नदी ओलांडलेली आहे. याच पुराच्या पाण्यामधून अंत्ययात्रा घेऊन जाण्याची ही जोखमीची वेळ सध्या त्यांच्यावरती येऊन ठेपलेली आहे. अत्यंत कठीण परिस्थिती सध्या त्यांच्या समोर उभी ठाकली आहे आणि याच परिस्थितीतून त्यांना सामोरं जावं लागतंय. ढगफुटी सदृश पाऊस झालेला होता, त्यामुळे अजूनही अनेक जण या ठिकाणी अडकून पडलेले आहेत.